मित्रांनो, ते दीपालीचं मादक सौंदर्य चाखून त्या रुपड्याचा मनसोक्तपणे आनंद घेऊन जवळजवळ एक आठवडा झालेला आहे. आणि या सगळ्या गेल्या आठवड्यात खरं तर माझे सुगीचे दिवस मी जगलेलो आहे. या रूममध्ये प्रेयसी कोमल, दुपारी कोण नसताना मादक सुंदर दीपू, रात्री सगळं जग झोपलेलं असताना अनुभवी कस्तुरी, सगळं कसं असं एका पॅटर्नमध्ये चाललं होतं. सगळं कसं एका पाठोपाठ एक असं सुख, प्रेम, वासना, भावना जे काही म्हणाल ते माझ्या पुढ्यात येत होतं. आणि मी मनसोक्तपणे या प्रेमळ रसाळ सुगीच्या दिवसांचा आनंदही घेत होतो.
आजकाल इथं म्हणजे तुझ्याकड कधी येऊन कधी नाही असं होतंय रे. 8 वाजूस तर झोपणारी मी आता भल्या पहाटे 6लाच तयार राहते तुझ्याकडे येण्यासाठी. ओढ लागली रे मला तुझ्या प्रेमाची, ओढ तुझ्या मिठीची, ती ओढ तुझ्यावर प्रेम करायची लय लागली मला.
मी काय काय बोलू, मला काय कळेना झालंय. मला फक्त एवढंच भारी वाटतंय की काही दिवसांपूर्वी, काही काळापूर्वी जे दीपाली अशी टेन्शनमध्ये राहायची, दुःखी राहायची, ती आता हसायला लागली, खुश आहे. आणि त्याचं कारण मी आहे. मला भारी वाटतंय याचं.
असंच भारी जगणं जगत राहू, गुपचूप गुपचूप एकमेकांवर प्रेम करत राहू, एकमेकांचं होत राहू.
राहू की त्यात काय, जोपर्यंत देवाने आपल्याला असं प्रेमाचा स्वाद घ्यायची परवानगी दिली ना तोपर्यंत राहू. आणि एकदा का ती परवानगी संपली की मग आपलं प्रेम देणं घेणं बी संपलंच मग समजा.
संपलं म्हणजे? संपलं म्हणजे म्हणायचं काय तुला? अरे अरे म्हणायचं काय तुला?
एवढं ओरडून काय बोलताय? मी काय बोलतोय ते ऐकून तर घ्या आधी. नाही ऐकताच कालवा करायची सवयच असते बायकांना. का अजून पण कालवा करणार आहे? बाकीच्या कस्तुरी मॅडम आणि ते बाकीचे दोघे उठतील मग, चालतंय का?
नाही बाबा, तेवढं तर मला बी कळतंय, एवढी इडी नाही मी.
बरं आहे, ऐकून घ्या आता. I mean बघा जरा इथं आता बघा, हे बघा, इथं या पॉईंटला तुमचा जन्म झाला, बरोबर? इथं तुमचं लग्न झालं, ह्या ठिकाणी तुम्हाला त्या दारुड्याला सोडावं लागलं, बरोबर आहे का? आणि ह्या ठिकाणी मी आलो. आता आपण इथं आहोत ह्या पॉईंटला, पण नंतर एक काळ असा येणार आहे का जिथून मला बी जावं लागणार आहे. म्हणजे म्हणजे बघा, आता माझा तुमच्यासोबतचा वेळ संपला आणि इथून पुढं तुमचं जगणं चालूच राहणार आहे, ते काही बंद पडणार नाही, बरोबर? मे बी तुमचा नवरा परत येईल, नाहीतर काही बी होईल, पण जगणं मात्र चालूच राहणार. जोवर देव परवानगी देतो ना तोवर मी आहेच तुमच्याबरोबर. पण एकदा का त्याला हुक्की आली आणि ती परवानगी संपली तर मग मी तुमच्या आयुष्यातनं जाणार. कारण जे काही सगळं घडतंय हे सगळं करत असतो तो देव करत असतो, आपल्या हातात काय बी नसतंय. जाते ना कच्च्या डोक्यामध्ये?
हां कळलं मला, पण देवानं पण अजून थोडे दिवस परवानगी दिली पाहिजे ना.
बरोबर आहे.
भारी जगतो ना आपण.
खूप भारी जगतोय. असं एखादं सुंदर सपान पडल्यासारखं वाटतंय. असं वाटतंय सपान संपलंच नाही पाहिजे.
स्वप्न संपल की नाही संपल मला काय माहीत नाही, पण आपण ज्या मादक आठवणी बनवल्यात की नाही त्या मात्र इथनं कधीच जाणार नाहीत आणि कधी संपणार बी नाहीत, आहे की नाही?
काय ग, अजून इथेच गेली नाहीस?
अहो मॅडम, ती पाऊस लई पडतोय व, म्हणून थांबली होती जरा उतरूस्तवर.
पाऊस थांबलाय की नाही?
हां, आलाय आलाय, कमी उतरलाय.
आणि काय ग, सरांचा अभ्यास चालू असेल ना, कशाला त्याला डिस्टर्ब करतेस?
नाही नाही मॅडम, मी कशाला त्यांना डिस्टर्ब करते या? मी तर माझा विचार करत बसली, ती त्यांचा अभ्यास करत बसले. तर
विचार? कसले विचार ग?
हीच की माझ्या जिंदगीचा, माझ्या लेकरांचा, माझ्या नवऱ्याचा विचार. मॅडम काय सांगू तुम्हाला, जसा पाऊस धो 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 पडतोय ना, तसं माझे विचार धो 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 पडतात बघा.
बापरे, थांबला की नाही? म्हणजे विचारांचा पाऊस आता थांबलाय की नाही?
हां, आलाय आलाय, कमी थांबलाय. बरं मॅडम, मी येते घरी, माझी आई वाट बघत असेल, सकाळी लवकर यायचं आहे मला.
ठीक आहे, ये.
पाऊस बी कमी आलाय, जाते मी.
जा, सकाळी लवकर ये.
हां हां हां.
हॅलो, हा बेबो बोल ना. काय? बरं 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 बरं, ये ये ये. हां लवकर ये. ए थांब, मला एक सांग, तुला खायला काय बनवू? <laughs> ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, ये ये लवकर ये. हां, बाय बाय बाय. ए किशोर, आज ना काव्य येते, म्हणजे एका मनाला ना खूप छान वाटतंय. आज एक महिन्यानी माझी मुलगी माझ्याजवळ येते. <laughs> खूप मस्त वाटतंय, खूप भारी वाटतंय ते. पण एका मनाला दुःखही होतं. ज्या नितांत प्रेमाची मला गरज होती ना, ते प्रेम तू मला दिलंयस. आता ती आल्यावरती आपल्याला देता येणार नाही, ती आल्यावरती आपल्याला एकमेकांच्या जवळ येता येणार नाही.
ठीक आहे ना मॅम, काय आता बघा, इतके दिवस आपण एकत्र राहिलो, एकमेकांवरती इतकं प्रेम केलं, लिटरली प्रेमामध्ये डुंबलो आपण. आता तसंच काही दिवस काव्य आल्यानंतर तिच्याबरोबर प्रेमाने राहा, परत ती जाईलच की कॉलेजला, मग आपल्याकडे भरपूर वेळ असेल, तेव्हा आपण परत एकदा प्रेम देऊयात आणि प्रेम घेऊयात सुद्धा.
हो, पण ती आल्यावरती असं जवळ नाही ना येणार,
तुमच्या काव्यासाठी बिलकुल नाही.
असं हातात हात नाही ना घेणारच.
असं काही काही करणार तर नाहीयेस ना?
कधीच नाही.
मला बेडरूमकडे घेऊन नाही ना जाणार आहेस?
नाही.
बेडरूमकडे घेऊन जाऊन असं काही काही करणार नाहीस?
कधीच नाही.
नाही?
नाही.
नाही?
नाही.
नाही?
नाही.
बघ बघ.
तसं बघायला गेलं ना तर आता मला या कस्तुरीमध्ये ना नवीन असं काही मिळतच नाही. आता उगाच सवय लावली आहे म्हणून मी माझं काम करतोय. बरं झालं ती काव्य येते. आता माझ्यासाठी नवीन सुरुवात होतीये. मला आता नवीन काहीतरी बोलायला, नवीन काहीतरी चाखायला, नवीन काहीतरी अनुभव द्यायला ती पोरगी येते. आणि तुम्हाला एक सिक्रेट सांगू, जरी काव्या इथे नव्हती ना तरी माझा कॉन्टॅक्ट कमी झाला नव्हता बरं का. जसं प्रेम देणं घेणं मी कस्तुरीसोबत करत होतो, तसंच प्रेम देणं घेणं हे सगळं मी काव्यासोबतही करत होतो. फरक फक्त एवढाच आहे, यांच्यासोबत या बेडरूममध्ये करत होतो तर काव्यासोबत मोबाईलवर, व्हॉट्सॲप चॅटिंगवर, व्हॉट्सॲपच्या व्हिडिओ कॉलवर करत होतो. एकंदरीत काव्याचा थेरॉटिकल अभ्यास झालेला आहे. आता ती आली की तिचा प्रॅक्टिकल अभ्यास घ्यायला मी मोकळा.
कोमल, तू आहेस होय?
मी आहे म्हणजे आणखी कोणी येणार होतं का?
अगं मला वाटलं काव्याच. काव्या निघाली आहे मगाशीच, पण अजून कशी आली नाही कोणास ठाऊक.
अहो येईल हो, ट्रॅफिक लागले असेल तिला.
ए, तुला पण ट्रॅफिक लागलंय?
खूप, पण मी बाईकवर आली ना त्यामुळे लवकर आली.
बाईकवर? कोणाच्या?
ते आमच्या ऑफिसचे मयूर सर आहेत ना, तर ते ह्याच एरियामध्ये राहतात, ते सोडतात मला कधी कधी.
छान आहे. बसने धक्के खात येण्यापेक्षा हे आपलं बरं. मला वाटतं आता तू पटकनच चांगली प्रोग्रेस करशील हा. <laughs>
बरं चला, मी फ्रेश होते.
बरं घे आवरून, मलाही कामं पडली आहेत. काव्यानी आल्या आल्या राडा बघितला ना तर ती राडा घालायला कमी करायची नाही. <laughs>
चालेल, आवरा मग तुम्ही पण, मी पण येते.
हो आवड.
आवरते.
वाह, आली. बस बस. कसं काय होता दिवस मग आजचा?
ठीक.
ठीक. काय झालं, ठीक होता का? ठीक होता.
ओके ओके होता. पण ऐक ना, मला जरा महत्त्वाचं बोलायचं होतं.
बोल की मग.
म्हणजे बघा, आपल्याला इथे येऊन जवळजवळ 2 महिने झाले. मग माझं दुसरं पेमेंट येईल, तर मला असं वाटत होतं का मी ऑफिसजवळच शिफ्ट व्हावं, म्हणजे माझं यायचं जायचं ताण वाचल.
माझं कसं काय मग?
अरे ती ऑफिसमधली एक फ्रेंड आहे ना, तर तिच्या रूममध्ये आहे जागा.
नाही नाही, हे झालं तुझं, माझं कसं काय? आपण दोघं राहतो म्हणून आपल्या इथं राहायला दिले, तू गेली की मला कसं करावून देतील मग इथं?
माझी चांगली ओळख झाली, तू बघ ना बोलून, देतील राहून. नाहीच म्हणले तर तू जा तुझ्या जुन्या मित्रांमध्ये.
ठीक आहे, बघतो एकदा बोलून. तुझं फिक्स झालं ना पण?
हो, कारण मला ही रोज रोजची ट्रॅफिक पण नको आहे आणि इथं असं पैसे देऊन चोरून राहणं पण नको वाटते. बघ बोलून.
ठीक आहे, मग आता काय, बघतो बोलून बघतो मी.
बघतो विकतो नाही, लगेच बोलून.
अगं मग आत्ताच
ती काव्या यायच्या आत बोलून घे, उद्या उगाच तुला त्रास नको. माझं काय, माझं झालंय मॅनेज.
बघतो काय म्हणतात ते.
जा तू बोल, तोपर्यंत मी चेंज करते.
हां ये ये, काय हरकत नाही. अगं असू दे, येशील ना. अगं आता आपण त्याला काय करणार आहोत? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. ये ये ये, बाय.
कव्या येते का?
हो हे बघ आलीच आहे कॉर्नरपाशी, चौकातच आहे. आता ये. आणि या मुलीचं ना सतत चिडचिड चिडचिड करत असते.
नाही ठीक आहे ना मॅम, आता लहान मुलींचं असंच असतं.
अरे लहान आहे का ती? आता मोठी झाली की. बरं असू दे, काय करणार, स्वभावाला औषध नसतं म्हणतात ना, तसंच.
बरोबर आहे.
आणि काय रे, तू तोंड पाडून का बसलायस?
ॲक्च्युली मला ना थोडं बोलायचं होतं तुमच्याशी.
हा ठीक आहे, मला कळतंय तुला काय म्हणायचंय ते. आता ती आल्यानंतर आपण एकमेकांना वेळ देऊ शकणार नाही, आपण एकमेकांच्या जवळ येऊ शकणार नाही.
नाही नाही नाही
पण ठीक आहे, ठीक असू दे ना. अरे अरे काही दिवसांचाच प्रश्न आहे फक्त, थांब जरा. आणि पण असं काही होणार नाही या.
नाही नाही मॅम, मला थोडं
अरे थोड्या दिवसांचाच प्रश्न ना. आत्ता हे बघ, कॉलेज चालू झालं की ती तिचं जाईलच ना कॉलेजला, आणि ती कॉलेजला गेल्यानंतर फक्त तू आणि मी. त्यामुळे काही काळजी करू नको, तुला वेळ मिळणार नाही असं काहीही होणार नाहीये.
नाही मॅम, मला काहीतरी वेगळं बोल.
अरे तू कशाला, तू कश आली वाटत या. अगं मी किती मिस केलं तुला.
बस बस मम्मा, किती हे. लयच खुश दिसतेय तू.
अगं आता तू इतक्या दिवसात ना आली म्हटल्यावर खुश असणारच ना.
हो ते तर आहे. बाकी ते सगळं ओके आहे ना?
अरे ऑल गुड, मस्तच. जा पटकन फ्रेश होऊन घे.
अरे मम्मा इथून तर आले, काय फ्रेश व्हायचंय?
ए ते काही सांगायचं नाही, पटकन आज जा आणि फ्रेश होऊन घे. तोपर्यंत मी तुझी बॅग आत ठेवते, ठीक आहे?
ओके मम्मा, चिल.
च्या आईला या कोमलने अचानकच बॉम्ब टाकला राव. असो, जे काय होतंय त्याला काही ना काहीतरी चांगलं कारण असणारच आहे. बाकी तसंही आपली इथली मोहीम पत्ते झालीच आहे म्हणा. आपण काव्याच्या अगदी खोलात जाऊन अभ्यास घ्यायचा राहिला आहे. सो बघू, याच आठवड्यात तिचा स्टडी घेऊ आणि मग ही कोमल म्हणते तशी कल्टी पण मारू. चला किशोर, चला आपल्या शेवटच्या कामाला लागा. या आलेल्या काव्याच्या मागे लागा.
Hi Kishore sir, good evening.
Good evening.
काय रे, चॅटिंगला तू खूप काही बोलत होतास आणि आता अशी समोर आली तर काहीच नाही बोलत आहे, असं लांब लांब जातोय.
चॅटिंगची गोष्ट वेगळी असते. तिथे आजूबाजूला कोणी असतं नसतं जपून राहावं लागतं, काळजी घ्यावी लागते.
अच्छा, म्हणजे काळजी घ्यावी लागते.
हो, काळजी घ्यावी लागते.
बरं, ऑनलाईन क्लास तर खूप झाला, right?
I think so.
मग आता ऑफलाईन क्लास कधीपासून स्टार्ट करताय?
लवकरच, पण आजूबाजूला कोणी नसताना, तुझी मम्मा झोपलेली असताना आपल्याला हवा तसा स्टडी करता येऊ शकतो. हा, पण आजूबाजूला कोणी नसताना.
हो, म्हणजे लवकरच आपला ऑफलाईन क्लास स्पेशलवाला चालू होईल.
येस, लवकरच. लवकरच म्हणजे अगदीच लवकर.
Good morning.
Good morning sweet girl, how are you?
I am sad. मला ना कसं तरीच होतंय.
Okay, मला सांग, असं तू रोज सकाळी उठतेस का इतक्या लवकर?
नाही, पण आज कशी काय उठली I don't know,
अरे मग करेक्ट, हेच कारण असू शकतं, कळलं का?
maybe. बरं, काय वाचतोस तू, काय करतोस?
काय मला म्हणजे ॲक्च्युली असं मी काही वाचत किंवा असं महत्त्वाचं नाही लिहिते. मला असं रोज सकाळी लवकर उठायची सवय आहे ना, सो मग काय करायचं म्हणून मी असं वाचत किंवा असं काहीतरी लिहित बसलेलो असतो.
म्हणजे तुला पण स्टडी करताना बोर होतं ना?
<laughs> म्हणजे असंच नाही आहे, पण हां, म्हणजे असं म्हणू शकतो आपण.
सेम हे. बरं ऐक ना, तसंही तुझं मन लागत नाहीये, तर मग आपण एक प्लॅन करूया का? आपण मॉर्निंग वॉकला जाऊया का?
जाऊ शकतो आपण, पण मॅडम उठल्या आणि त्यांनी पाहिलं तर?
ती नाही उठत 8 वाजेपर्यंत, तर अजिबात उठत नाही. तर अजून 2 तास आहे, मग चल आपण जाऊया.
ओके चालेल. मग कुठे जायचं? आपल्या डोंगरावरती जायचं?
डोंगरावरती? नको नको, तिथे लई लोक असतात आणि नुसतं वेड्यासारखं तोंडाकडे बघतात.
मग कुठे जायचं?
तसं पण मला भूक लागली, मग आपण नाश्ता करायला जाऊया का?
Bad idea. तुला सांगतो, माझ्या ओळखीमध्ये ना एका ठिकाणी कमाल नाश्ता मिळतो, आपण तिकडे जाऊयात. पण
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 काय पण
म्हणजे असं मी तुला बाहेर घेऊन जातोय, आपण नाश्ता करायला चाललोय, असं करण्यासाठी मी तुझा बॉयफ्रेंड थोडीच आहे का?
थोडेसे म्हणजे आहेच ना, म्हणूनच तर बोलते चल जाऊया आपण.
अच्छा म्हणजे आहे का?
हो असं समज, तू माझा बॉयफ्रेंड आणि मी तुझी गर्लफ्रेंड, असं समज आणि चल.
बघ परत बॅकआउट नाही करायचं.
एक वेळेस तू बॅकआउट करशील पण मी नाही, कळालं ना?
ग्रेट, चला मग.
चल आवर आता, उठ, चल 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 पटकन,
चलो चलो. आलो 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 आलो.
चल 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 पटकन चल.
हो हो आलो. एक गोष्ट आहे बघा, वयाने मोठा असणाऱ्या व्यक्तीपेक्षा वयाने लहान असणाऱ्या व्यक्तींना पट्ट्यात घ्यायला लई सोपं जातं आणि कोणतं टेन्शन पण नसतं. असंच सध्या या काव्याबरोबर चालू आहे. त्याचं पुढे काय होईल, कसं होईल, हे चुकीचं आहे का बरोबर आहे, असला काहीही विचार करत नाही आहे मी. सध्या त्यांना पाहिजे ते भेटतंय ना, सध्या त्यांना आनंद भेटतोय ना, हे त्यांच्यासाठी महत्त्वाचं आहे. आणि माझ्यासाठी तर सिम्पल गेम आहे, आली अंगावर तर घे शिंगावर. सो कस्तुरी झाली, दीपाली झाली, आता काव्याला घुमवूयात, आता काव्याला फिरवूयात आणि काव्याला नादी लावून तिचा स्वीट असा स्वाद चाखूयात. काय आहे, तिथे बसून खाण्यापेक्षा नाही म्हणलं असं एखादं छान रोमॅन्टिक ठिकाण तुला घेऊन यावं, म्हणजे आल्यासारखं पण वाटलं.
पडले ना पडले तर
don't वरी, नाही पडणार आहेस तू, ये व्यवस्थित ये. या मॅडम, कसं वाटतं ओपन स्पेस आहे ना?
भारी आहे,
ये इथे खा ना. कशी आहे टेस्ट?
भारी आहे, पण थोडं तिखट आहे.
हा नाही, सुरुवातीला तसं वाटतं, पण तू खात राहा, तुला नंतर छान वाटेल बघ.
Hope so.
तुला माहितीये का, 2-3 वर्षापूर्वी जिथून आपण आता नाश्ता घेतला ना, ते तिच्यावरतीच माझं स्टडी रूम होती. सो मग मी सकाळी खाली उतरायचो, नाश्ता करायचो आणि मग स्टडी रूम मध्ये जाऊन बसायचो. <laughs> मग
भारी ना, नाश्ता करायचा आणि निवांत मध्ये स्टडी करायचा.
<laughs>
पण स्टडी रूम मध्ये असं भरपूर लोकांचं जुळत असेल ना, असं समोरासमोर बसून बोलून.
म्हणजे <laughs> बऱ्याच अशा गोष्टी घडतात तिकडे. पण कसं आहे ना की अभ्यास करणारे लोक असं काही करत नाहीत आणि असे करणारे लोक आहेत ना कधीच अभ्यास करत नसतात.
पण तू तर दोन्ही सुद्धा करतो, स्टडी पण करतो आणि मला फिरवतो सुद्धा.
ओय मॅडम, तुझी यायची इच्छा होती म्हणून आलो इथे आपण, आणि तेही तू सकाळी लवकर उठली होतीस म्हणून.
हो कळायला कळायला सर.
मग
बरं खरं सांगू का, असं तुमच्यासोबत बाहेर फिरून बोलून खूप भारी वाटतंय, सेफ वाटतंय.
हा हा सांग ना.
असं लांब लांब फिरायला मला आवडेल, फिरवशील का?
हा फिरूयात ना, काय प्रॉब्लेम नाही मला. पण हा, त्याच्या आधी ना आपल्याला स्टडी करायला चालू केलं पाहिजे, कारण जोपर्यंत तुझ्या मम्माला आपण स्टडी करताना दिसत नाही ना, तोपर्यंत आपल्याला काय बाहेर फिरता येणार नाही.
हा ते करू. तर मग आजपासून स्टार्ट करूया का?
हो, why not.
चालतंय, येस.
आता हे संपव पहिल्यांदा पटकन, पाऊस पण येतोय.
हा.
मस्त छान असा नाश्ता झाला. स्वीट मुलीसोबत गोड चहा पिऊन घाईघाईने आम्ही घराकडे निघालो. घरी कोमल आणि कस्तुरी उठायच्या आधी, कुणाला समजायच्या आधी आलो आणि मी माझं आवरायला लागलो. काव्या तिच्या बेडवर रिलॅक्सपणे झोपायला गेली. कोमल उठली, आवरून नाश्ता करून जॉबसाठीही गेली. मादक ब्युटी दीपाली आली. तिचं आहे ते रोजचं काम उरकून नाश्ता करून जेवणाच्या तयारीला सुद्धा लागली. सो एकंदरीत सकाळची सुरुवात मात्र मस्त झाली आहे. आता दुपार पण मस्तच असेल, मला हवी हवीशी वाटणारी. सो मित्रांनो, आजचा दिवस स्वीट जाओ.
भारी दिसती का? म्हणजे पहिली पण भारी दिसायची, पण आता तुझ्यापेक्षा भारी दिसती. ती तोंडावर लय गुलू आलाय तुझ्या. हा, अजून 1-2 वर्षानंतर ना ती काय इंग्लिश मध्ये म्हणते ती, हा शिक्षी शिक्षी दिसशील बघ तू. हा हा.
हा ना, पण तुम्हाला एवढं सगळं कसं काय माहिती?
अगं ती बाजूच्या बिल्डिंग मध्ये एक मेकअप वाले, तिच्या घरी कामाला जाते ना मी, ती असलंच काय काय बोलत असते मला बघ.
हा ना, पण मला खरंच खूप छान असा मेकअप करायचा आहे, साडी घालायची आणि खूप छान फोटोशूट करायचं आहे आणि इन्स्टाला पोस्ट करायचं आहे. म्हणजे कसं खूप जास्त लाईक येतील आणि माझा जुना बॉयफ्रेंड पण जळेल.
हा जळल जळल आणि त्याला कळल बी कसलं पाखरू त्यानं गमावलंय ती. हा हा.
हा ना.
मग आता कोण आहे का नाही बॉयफ्रेंड वगैरे बोलायला ग? म्हणजे नाही नाही, असेल असेल, सांग सांग.
नाही.
मी नाही, अगं मी नाही सांगत कोणाला, मॅडमला बी नाही कोणाला सांगत.
अहो नाही, तसं आहे पण आणि नाही पण.
म्हणजे म्हणजे
म्हणजे सध्या प्रोसेसिंग चालू आहे, फिक्स झाल्यावर सांगेल, तोपर्यंत नो इश्यू. चला जाते मी, आवरून घेते, तुम्ही पण आवरा तुमचे काम.
म्हणजे झाली का मग?
झाले होय?
हा
मग जावा की आता घरी, मी पण आवरून घेते छान.
बरं बरं, आवर आवर, चांगला आवर.
हा बाय.
हा हा हा. काय र असं खोलीत कोंडून घ्यायला, असं एकटं बसायला तुला लय आवडतं का र? हा विसरला का काय मला तुझ्या मादक ब्युटीला?
काल तर बोललो ना आपण, बोललो नाही कालच बोललो. तुम्हाला माहिती आहे ती काव्य आली इथं घरामध्ये, ते आल्यापासून आपलं बोलणं, ते बी असं बोलणं शक्य आहे का? माझी चुका घ्यायच्यामध्ये काय?
चूक नाही र तुझी काय, पण रोज रोज असं चुरून चुरून बोलणं, काय करणं, तुझा नो लुक रोमॅन्स सवय लागली र, आठवण येते मला, वाईट वाटतं र.
मग हे बघा, तुम्ही मोठे आहे, तुम्हाला सांगायची गरज नाही पडली पाहिजे. ती काव्य आल्यापासून जरा अवघड झालं सगळं. जरा हुशारीने घ्या की, अवघड आहे सगळं. हो, कुणी बघितलं बघितलं ना तर सगळा लफडा होऊन जायचा, अवघड होईल. म्हणजे तुमची नोकरी पण जाईल आणि माझं राहतं घर जायचं. कळते ना? जरा हुशारीने घ्या की थोडे दिवस, कुठे बिघडते.
हे ऐक की, मी काय म्हणते, मॅडम ना कॉलवर बोलती आणि काव्या गेली आंघोळीला.
मग
मग जरा धीरानं असं जवळ ये, धीरानं थोडं असं मला मिठीत घे, धीरानं असं थोडं मला प्रेम दे रे.
आता काय करताय तुम्ही? अहो, ती लोक आजूबाजूलाच आहेत. ऐका की मी काय
नाही नाही, मी जास्त लोड घेत नाही आणि त्याला फॉलोही करत नाही आजकाल.
ए मम्मी, ते सिरम कुठे आहे ग?
तिथेच आहे बघ कपाट. हां, ब्लॉक केलंय.
नाही दिसत आहे. दे ना मला शोधून. किती वेळ झाला बोलतीये.
अगं तिथेच आहे काव्या.
ठेव ना मम्मा फोन.
हो, एक मिनिट. काय नाही ग काव्या आहे. अगं तिचं मेकअपचं सामान सापडत नाही ना म्हणून ओरडती. ही मुलगी घरात असेल ना की फोनवरती बोलताच येत नाही बघ. चल मी तुझ्याशी रात्री बोलते. हां हां हां, ठेव ठेव, बाय बाय. हे काय काव्या, अगं समोरच आहे कपाटात. तू मुद्दाम करतेस ना?
हो मम्मा, मुद्दामच केलं. काय गरज आहे मम्मी त्या आत्याशी बोलायची? एकतर त्या आत्याला काही काम नसतं, जेव्हा बघा तेव्हा निगेटिव्ह बोलत असते आणि तूही तिच्यासारखं निगेटिव्ह बोलायला लागली. तर मला असं वाटतं ना तू तिच्याशी बोललंच नाही पाहिजे.
असं नाहीये बाळ, तिला माझी काळजी वाटते.
काळजी असती ना तिने हा डिवोर्सच नसता होऊ दिला. ती पप्पाशीही बोलते आणि तुझ्याशीही बोलते, पण ती मात्र सेफ राहते. पण मला असं वाटतं तू तिच्याशी बोललंच नाही पाहिजे.
अगं तिचं पण त्याच्याबरोबर नातं आहेच ना. जसं ती मला बोलणार तसं त्यालाही बोलणारच.
हा बोल बाई, पण मापात बोलत जा, कारण जेवढं तू पप्पांबद्दल मागं बोलते ना, पप्पा तुझ्याबद्दल थोडंफारच बोलतो. तर मला असं वाटतं पप्पांनी जसं मूव ऑन केलंय ना तसं तूही मूव ऑन केलं पाहिजे. बाकी तुझी इच्छा.
बर, थोडंफार बोलतो. हे मला सांग ना, थोडंफार बोलतो त्यात काय बोलतो?
नाही मम्मा, राहू दे, तू डिस्टर्ब होशील.
नाही डिस्टर्ब होत.
नको मम्मा, राहू दे, परत तू टेन्शन घेतीस
अगं सांग तर खरं. नाही मी टेन्शन घे.
ना. नको.
काव्या इथे बैस, इथे बैस.
नाही मम्मा.
मला सांग काय बोलतो तो?
हो काव्या,
घाबरली की रे मी? किती खोटं बोलतोस रे, खोटा रेडा कुठला.
<laughs> आता खोटं असलं ना, असं जर चालू राहिलं ना ते खरं व्हायला जास्त वेळ लागायचं नाही.
हो यार, तुझं बी खरं आहे, पण आता कसं र?
काय तुम्ही सांगा काय मार्ग आहे?
तुला घरी बोलवलं असतं र, म्हणजे तिथं माझं आई आणि पोरगं असतं आणि इथं ह्या मायालेकी आहे त्या, त्यामुळं कसं र?
मी पण तेच म्हणतोय की काव्य आहे ना तोपर्यंत जरा शांत राहा, हां जरा दम धरा. जेवढं तुमचं प्रेम जमवता येईल ना तेवढं साचवून ठेवा. ते काव्य गेल्यानंतर आपला वेळ मिळणारच आहे की, आणि भरपूर वेळ मिळणार आहे. तेव्हा साचलं प्रेम एकदम बाहेर काढू की आपण, आहे की नाही?
पक्का?
तुम्ही हुशारीने घेतलं तर पक्का. हे असं जर काही येडेपणा केलं ना मग नाही शक्य.
मग आता असली मस्ती बिस्ती काय नको करायला.
बरोबर आहे. मी तर म्हणतोय आपण बोलायला पण नको. काय असं बोलताना कोणी बघितलं ना मग झाला लपडा. त्या दोघी मायला की काही येडे नाहीत हा, येडे नाही ते लय लपडी लपडी करून बसलेले आहेत. त्यांच्या डोक्यामध्ये कंटिन्यू तेच असते. उगा गोळ नको आपल्याला.
खरं आहे तुझं. ती काव्य बिव्य याच्यात मी पण जाते.
लगेच निघा, लगेच निघा. आणि बघा या कानाची त्या कानाला खबर नाही झाली पाहिजे तुम्ही इथं आला होता, इथं थांबला ना, आपण मिठ्या बिट्या आणल्यात म्हणून. हां जावा जावा लवकर जावा.
होय होय. शेवटचा.
अशा नात्यामध्ये ना आपल्याला भावनांवरती नियंत्रण ठेवायला पाहिजे बरं का, तरच आपण वेगवेगळ्या सौंदर्यांचा भोग घेऊ शकतो. नाहीतर कॉमन मॅनसारखं एखाद्या कांडामध्ये सापडलं तर प्रेम देणं घेणं कमी आणि त्याला कंट्रोल करणं, खोटं बोलून स्वतःची वाट लावणं जास्त होतं. असो, हुशारीने सध्या तरी मी दीपालीला शांत केलं आहे. तसंच कस्तुरीचा तर काव्य असताना जवळ येण्याचा काही प्रश्नच येत नाही. सो काव्यासाठी तिचा स्टडी घेण्यासाठी मी पूर्णपणे मोकळा आहे. जरी काव्यापेक्षा वयाने मोठा असलो तरी तिचा भोग घेण्यासाठी, तिचा क्लास घेण्यासाठी मी सध्या तयार आहे. इथे राहायचा कमी वेळ शिल्लक असल्यामुळे हिचा चॅप्टर क्लोज करण्यासाठी मी खरंच इच्छा नसताना सुद्धा तयार आहे.
Hello sir, good afternoon.
A sweet girl, good afternoon.
हो सर, तुमच्या स्टुडंटला असं स्वीट बोलणं शोभतं का?
शोभतं ना, म्हणजे बघ ना आता स्वीटला स्वीटच बोलणार, क्यूटला क्यूटच बोलणार आणि सेक्सी डॅशिंग काव्याला सेक्सी डॅशिंग काव्याच बोलणार ना.
ओ अच्छा, तर मी आता सेक्सी आणि डॅशिंग गर्ल पण दिसते का?
ओ अच्छा, पण मी बरोबरच बोलतोय. म्हणजे बाजूच्या रूममध्ये तुझी ममा असताना सुद्धा तू इथे आली आहेस, अशी बोलतेस, हे सगळं ना अशा डॅशिंग गर्लच करू शकतात. म्हणून म्हणलं yes you are dashing girl.
मग ह्या डॅशिंग गर्लचा क्लास घेणार ना?
मी काय क्लास घेणार तिचा? ही सेक्सी डॅशिंग गर्ल माझाच क्लास घेते, तेही तिच्या स्टाईलने.
हो का? म्हणजे मी तुमचा क्लास घेते का?
हो ना, तूच माझा क्लास घेतेस.
पण तुला आवडते ना?
हो मला आवडतंय ना, मला न आवडण्याचा प्रश्नच कुठे आहे.
ते पण आहे.
<laughs>